चव्हाण सेंटरच्या 16व्या राज्यस्तरीय शिक्षण परिषद यात आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक सावंत सर, काळपांडे सर, वसंती रॉयजी, दत्ताभाऊ, माधव सूर्यवंशी, व्यासपीठावर आणि उपस्थित चव्हाण साहेब, महाराष्ट्र, मराठी भाषा आणि शिक्षणाचं महत्त्व असणारे खरं तर आपण सगळे आज इथे उपस्थित आहात. हा कुठलाही राजकारणात मी असले तरी हा राजकीय कार्यक्रम अजिबातच नाही. आणि मला गंमत वाटत होती दत्ताभाऊ जेव्हा बोलत होते की सरकार कुणाचं असलं तरी सरकार त्यातले आतले प्रश्न, कारण जेव्हा आपण शिक्षणाबद्दल बोलतो त्याचा कुठल्याही राजकीय पक्षाचा संबंध नसावा असं माझं मत आहे. कुणाचंही, मग तुम्ही उजवे असा, डावे असा, कुठलेही असा, मला वाटतं राजकारण इतकं शिक्षणापर्यंत पोचू नये, कारण शिक्षण शिक्षणाच्या जागेवर महत्त्वाचं आहे आणि राजकारण त्या त्या जागेवर महत्त्वाचं आहे. आज दुर्दैव आहे की मी जरी त्या राजकारणातला अविभाज्य भाग असले तरी खूप जड अंतकरणाने मी त्याबद्दल बोलते, कारण मला नेहमी असं वाटतं की ज्या कसाही असला तरी त्याच्यात आपण जर काम करत असलो तर त्या भागाची आपण नेहमी कधी त्याच्याबद्दल वाईट बोलू नये. पण आज इथे येत असताना सगळी वर्तमानपत्र आणि TV बघत असताना मला इतकंच अस्वस्थ वाटतंय तर तुम्हाला किती वाटत असेल हा एक प्रश्न माझ्या मनात येतो. म्हणजे कधी कधी मला वाटतं की गेल्या 8 दिवसामध्ये महाराष्ट्रात जी परिस्थिती झाली आहे ही अतिशय गंभीर झालेली आहे. ज्या पद्धतीने, आणि हे कॉर्पोरेशनचं इलेक्शन आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या 16व्या राज्यस्तरीय शिक्षण परिस्थितीचा आणि कॉर्पोरेशनचा काय संबंध? ज्या मराठी भाषेसाठी आपण लढत राहतो त्यातल्या सगळ्यात जास्त मराठी शाळा या जिल्हा परिषद आणि कॉर्पोरेशनच्याच आहेत. आणि त्या बाबतीत हे राजकारण जी परिस्थिती अशीच जर राहिली तर या शाळांचं काय होईल, प्रशासन कसं चालेल, त्या शिक्षकाला काय वाटत असेल त्याच्या मनामध्ये, हा एक प्रश्न मला नेहमी अस्वस्थ करतो. म्हणजे मी ह्या बाजूला असून इतकी अस्वस्थ आहे तर तुम्ही त्या बाजूला असून किती अस्वस्थ असाल, कारण का शेवटी एक प्रक्रियेमध्ये आपण सगळे काम करतो. आणि दुर्दैवाने शिक्षणाची परिस्थिती किंवा गांभीर्य किंवा त्याची स्वायत्तता किती एका काळात होती. म्हणजे मला आठवतंय की माझी मुलं शाळेत असताना मला कंपाऊंडमध्ये पण जायला भीती वाटायची, कारण का आमच्या प्रिन्सिपल तेवढ्याच स्ट्रिक्ट होत्या. तुम्ही कोणी असाल, आज मुख्यमंत्र्यांची पण मुलगी त्याच शाळेत जाते, मुख्यमंत्री असाल मंत्रालयात, शाळेमध्ये पालकांसारखं लाईनीत उभं राहायचं, जो नंबर लागेल त्याप्रमाणे आत यायचं, ही त्या शाळेची आजही शिस्त आहे, ज्या गोष्टीचा मला सार्थ अभिमान. म्हणजे वशिल्यानी पत्र आली तर ती श्रेडरमध्ये टाकायची हिंमत त्या शाळेमध्ये आजही आहे.
आता तेवढी स्वायत्तता तुम्हाला शिक्षणात दिली जाते का, हा एक प्रश्न माझ्या मनात, मी आता भाषण करताना अनेक लोकांच्या मन असं चाललंय, हे खरंच चिंताजनक आहे. आणि आज शिक्षणामध्ये म्हणजे सर इथे बसलेले आहेत सावंत सर, त्यांना जेव्हा जेव्हा मी भेटते तेव्हा मला नेहमी असं एक काळजी मनात वाटते की आता नवीन AI जे येत आहे, त्या AIमध्ये माझी शिक्षण प्रक्रियेत किती मोठे बदल होतील. आता माझी मुलं तर ओल्ड फॅशन वेनी शाळा कॉलेज सुटले, त्याच्यामुळे माझा दैनंदिन आयुष्यात रोज आता ह्याचा संबंध येत नाही, पण घरातली मुलं असतील, बोर्डाच्या सिस्टम्स असतील. म्हणजे आता SSCमध्ये सगळ्यात कमी बारामतीसारखी माझा लोकसभा मतदारसंघ, बाकीचंच कशाला बाहेरचं बोला, माझ्या स्वतःचा जिथे मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या बारामतीमध्ये आज SSC शाळेला सगळ्यात कमी मुलं जातात, CBSEला सगळ्यात जास्त ओढ आहे आणि ती इंग्रजी भाषेतच आहे. मी स्वतः इंग्रजी भाषेत शिकले, त्याच्यामुळे मी त्याच्यात अडकणार नाही. आता कुठली भाषा कधी काय ह्याच्यात नको अडकूया आपण, पण शिक्षणाच्या बद्दल आस्था, त्याच्यात होणारे बदल, न्यू एज्युकेशन पॉलिसीमधून खरंच तुमच्या आणि माझ्या आयुष्यात बदल किंवा शिक्षणात बदल झालेत का, त्याचं मूल्यमापन कुठे होतंय? आजची मुलं AIमध्ये होणारे बदल, म्हणजे परवा मला सावंत सरांनीच एक प्रयोग दाखवला की आपण कम्प्युटरमध्येच एक वर्ग असतो, त्या वर्गामध्ये 30, 20, 30 मिनिटात त्या मुलाला तो प्रश्न ते समजवतात आणि त्याच्यानंतर सावंत सरांच्या संस्थेने क्रिएट केलेली एक तिथे एक शिक्षिका आहे, जर आपल्याला समजलं नाही तर तिला प्रश्न विचारत जायचे, ती आपल्याला उत्तरं देत जाते. आता हे ह्याच्याबद्दल ते स्वतः सविस्तर तुम्हाला सांगतीलच. आता ह्याच्यात मूल्यांकन, ही तंत्रज्ञान, शिक्षक, होणारे बदल, आता ह्या सगळ्याची सांगड आपण कशी घालणार आहोत, हा एक मोठा प्रश्न मला एक पालक म्हणून पण, एक पॉलिसी मेकर म्हणून पण, ह्या सगळ्या बदलामध्ये आपण स्वतः कसे बदलणार आहोत आणि त्याचा उपयोग हा फक्त शिक्षकांनी विचार करून त्या विद्यार्थी केंद्रबिंदू ठेवून, न्यू एज्युकेशन पॉलिसी कशासाठी आली की ते मूल केंद्रबिंदू ठेवावं. खरंच मुलं केंद्रबिंदू ठेवून आहेत का? आजची मुलं जितक्या क्लासेसला जातात ना तेवढे मला वाटतं मी माझ्या आयुष्यात केले नसतील तेवढी क्लास एका वर्षाची मुलं जातात. आणि पालकांची अपेक्षा असते की आणखीन आणखीन आणखीन, अरे किती करणार, the child will burn out. पण कॉम्पिटिशनच एवढी वाढलेली आहे आणि त्या मुलाला किंवा त्या मुलीला सगळंच आलं पाहिजे हा आग्रह कशासाठी? प्रत्येकामध्ये एक वेगळं टॅलेंट असतं आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळा टर्निंग पॉइंट असतो. ते पालकांना जेव्हा कळतं ना तेव्हा ते प्रेशर कमी होतं. आता ह्या सगळ्याचा विचार कसा तुम्ही करणार आहात?
आणि परदेशात जेव्हा आपण जातो तेव्हा खरंच पालकांवर एवढं प्रेशर नसतं, मुलांवर एवढं प्रेशर नसतं. मग आपली नक्की शिक्षणाचं धोरण काय असणार आहे? म्हणजे एक आणि दोन शिक्षकांच्या शाळांमधून अनिल काकोडकर ह्या देशाला त्याच एक आणि दोन शिक्षकांच्या शाळांनी दिलेत ना. आणि मग अनेक मोठ्या मोठ्या शाळा झालेल्या आहेत. आज हार्वर्डमध्ये मुलं जातात आणि त्यातली 50% मुलं आयुष्यात काही करत नाही असाही त्यांचा डेटा सांगतो. मग खरंच कुठलं शिक्षण योग्य, कुठलं अयोग्य, का शेवटी स्किल्सलाच जास्त महत्त्व पुढे आयुष्यात मिळेल की तुम्ही स्किल्ड असला तर त्या स्किलचा कसा तुम्ही वापर करता, वाचन कसं करता, हा एक वेगळा विषय. त्याच्यामुळे मला असं वाटतं शिक्षणाविषय खूप गांभीर्याने हा आपण सगळ्यांनीच घेतला पाहिजे. त्याच्यात होणारे बदल, त्याची नोंद आम्ही चव्हाण सेंटरमध्ये घेतो. दरवर्षी ज्या स्कॉलरशिप्स असतात, काळपांडे सर असतील, बसंती रॉयजी असतील, ह्याच्यामध्ये शिक्षणात होणारे प्रयोग आणि जे यशस्वीपणे होतात त्याची नोंद ठेवून त्याची अंमलबजावणी राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर कशी करता येईल ह्याच्यामध्ये मला असं वाटतं आम्ही पुढे काम करणं गरजेचं आहे. त्याच्यात जिल्हा परिषदा असतील, कॉर्पोरेशन्स असतील, त्याच्यात होणारे प्रयोग, यशस्वी प्रयोग. म्हणजे माझ्याकडे भोर हा भाग माझ्या लोकसभा मतदारसंघातला आहे. आता भोरमध्ये प्रत्येक मुला आणि मुलीला पहाडे असे यायचे, कारण का तिथल्या शिक्षकाने एक वेगळा प्रयोग करून बघितला, पण तो शिक्षक केंद्रबिंदू ठेवून होता. त्या शिक्षकाची बदली झाली, माझ्याकडे आता 5 वर्षांनी भोरमध्ये तेवढे पाढे कोणालाच येत नाहीत. आता हा प्रश्न कसा सोडवायचा आपण? कार्यक्रम तर चांगला आहे, उपक्रम अतिउत्तम आहे, पण मग तो रेप्लिकेट का होत नाहीये राज्य पातळीवर? मग ही म्हणजे ह्या आज तुम्ही इतका वेळ काढून सगळे इथे आलात, तर माझं दत्ताभाऊंना, सरांना, काळपांडे सरांना, बसंती रॉयजींना विनंती राहील की आपण दरवर्षी कॉन्फरन्स घेतो, वर्षभर आपण जे काम करतो त्याचं मूल्यमापन आपणही केलं पाहिजे. आपण शिक्षणाचं मूल्यमापन करत असताना आपल्या या उपक्रमाचं मूल्यमापन करून वर्षभरात आपण काय केलं आणि त्याचा उपयोग आणि त्याचा इम्पॅक्ट किती मुलांपर्यंत झाला त्याचं एक ऑडिट आपणही केलं पाहिजे. कारण मला खरंच पुढच्या शिक्षणाची काळजी वाटते. मी स्वतः रील्स बघते, तुम्ही बघता का नाही मला माहिती नाही, मी रोज रील्स बघते. त्याला मी टायमर लावलाय, कारण का 2 तास कसे जातात हे कळत नाही. आणि ते तर अल्गोरिदम्स तर फॅन्टॅस्टिक आहेत, आपल्या इंटरेस्टच्या गोष्टी येत राहतात त्याच्यात. आणि अल्गोरिदम्सच्या माध्यमातून शिक्षण असेल, इतिहासाबद्दल योग्य अयोग्य तर मी त्याच्यात जात नाही, कारण का हे ते व्यासपीठ नाही बोलायचं. पण माझीही मुलं अशा वयात आहेत की ते अल्गोरिदम्स बघून मलाच इतिहास या भारताचा सांगतात आणि मला सांगतात ते तू काय सांगितलं मला डिस्कवरी ऑफ इंडियाचं, तू मला डिस्कवरी ऑफ इंडिया दाखवलं, सांगितलं, त्यातलं हे वास्तव असं पण नाही, हे असा पण एक त्याला अँगल आहे. आता व्हेनेझुएला अटॅक काल झाला, आता व्हेनेझुएला अटॅक का झाला, अमेरिकेने का केला, ह्याची तर्कवितर्क त्याच्यात आहे. ते योग्य अयोग्य हे ह्याच्यात परत मी पडत नाही आहे. पण आता हा जो एवढा मोठा जी माहिती आज मुलांना इतक्या साध्या पद्धतीने मिळते, मला सर तुम्हालाच खरं विचारायचं आहे की ह्या तंत्रज्ञानाला आणि योग्य अयोग्य ह्याची हा जो विचार करायची पद्धत आहे, ही विचार करायची किंवा एक थांबून विचार करून अनालाइज करून हा डेटा आपल्यावर लादला जातोय, त्याचं अनालिसिस करायची तेवढी बुद्धिमत्ता ही आपल्या मुला मुलींमध्ये आहे का? आणि हे मी माझ्या घरात अनुभवते. म्हणजे मी कधीच बाहेरची शिक्षणातली उदाहरणं देत नाही, कारण का बाकी काही बोललं तरी चालतं, पण कुणाच्या मुलांवर कधी टीका करू नका, आयुष्यभर तुम्हाला माफ करणार नाहीत. पण आणि माझ्या शिक्षणामध्ये म्हणजे गुणवत्तेमध्ये माझ्या मुलीला इंग्रजी, मला गणित असं असं येतं, माझ्या मुलाला भाषा अशी अशी येते. त्याच्या गुणवत्तेमध्ये किंवा प्रत्येकाची ॲप्टिट्यूड ही खूप वेगळी असते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा शिक्षणात जेव्हा आपण बदल करत असतो त्याच्यावर सगळ्याचा विचार केला पाहिजे. नुसती मार्क पडली म्हणजे ते मुलं आयुष्यातच यशस्वी होईल ही एक जी समज आपल्या सगळ्यांची, आणि मी त्याच्यातून गेलेले आहे. एवढे मार्क पडलेच पाहिजेत, ह्या कॉलेजला ॲडमिशन मिळालीच पाहिजे, हे सगळं आता मुलं मोठी झाल्यावर मला सोपं वाटतं बोलायला. जेव्हा मी त्याच्यात होते तेव्हा मी तशीच वागत होते. त्यामुळे एक मोठा कल्चरल शिफ्ट हा आपल्याला कसा करता येईल, या मूल्यमापनातून खरंच नवीन शिक्षण या मुलांना आपण देतोय का, ज्याच्यातून ते फक्त या राज्याचे नाही, देशाचे नाही, जगाचे जबाबदार नागरिक होतील का? हा खूप मोठा आणि व्यापक विचार करण्याची गरज आहे. आणि आम्ही पॉलिसी मेकर्स म्हणून छोटा विचार करून चालणार नाही, कारण का जग इतकं मोठं झालेलं आहे. The world has become flat, it's not round anymore. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार दिवसभराच्या तुमच्या चर्चेतून नक्कीच होईल. या कॉन्फरन्सचा काही फीडबॅक असेल तोही अतिशय मनमोकळेपणे तुम्ही द्या, कारण का आम्ही सुधारणा करण्यासाठीच इथे बसलेलो आहोत. मूल्यमापन हे फक्त मुलांचं पॉलिसीचं नाही आहे, हे आमचंही आहे ह्याच्यात. त्याच्यामुळे दिवसभरात तुम्हालाही काही सूचना मार्गदर्शन करायचं असेल तर जरूर आपण करा. आज सरांचं आपल्याला मार्गदर्शन आहे, त्याच्यामुळे तंत्रज्ञान आणि आपण याच्याबद्दल सविस्तर सर आपल्याला बोलतीलच. पण आज आपण वेळात वेळ काढून नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच इथे आला. नवीन वर्ष हे आपल्या सगळ्यांना आनंदाचं, सुख, शांतीचं जावं. आता शांती हा शब्द वापरायला लागला कारण कालच व्हेनेझुएला अटॅक झालाय, आता परत कोण काय होईल, आता ते खूप इंटरेस्टिंग लॉजिक आहे त्याच्या मागे. आणि कॉन्स्पिरसी थिअरीज मला तर फार आवडतात. एक तर धुरंधर पिक्चर पण मी परवा वेळ काढून पाहिलाय, 3.5 तास काढून पाहिलेला आहे.
आणि त्याचा दुसरा भाग पण येणार आहे असं मला कळलंय. आता त्याच्यात किती काल्पनिक, किती खराचा, ती एक आणि एक वेगळी गोष्ट आहे, ती तुमच्या बुद्धिमत्तेपर्यंत मी ठेवते. कारण का मला गंमत वाटली सर, त्याच्यात एक गंमत म्हणून तुम्हाला सांगते. त्याच्यात एक असा शॉट आहे ज्याच्यात त्या आपण पाहिला का नाही मला माहिती नाही, पण तर त्याच्यात असं एक सीन आहे की त्याच्यात तो व्यक्ती असं म्हणते की ती आपली पैशाची जी प्लेट आहे ती प्लेट घेऊन इथले एक मंत्री आणि त्यांचा मुलगा परदेशी गेले. आणि मी ते बघितलं आणि मला हसू आलं. म्हटलं आता हे बहुत ज्यादा सिनेमा हो रहा है असं म्हणून मी सिनेमा पुरत पाहिला गंमत म्हणून आणि सोडून दिला. रात गई बात गई. मला काल कोणीतरी भेटलं, म्हटलं बघितलं का धुरंधर? म्हटलं हो बाई, इतका लंबा लांबसा 3-4 40 मिनिटं म्हटलं. आणि मग ते म्हणले ते कसं कुठला मंत्री होता तो? म्हटलं कुठला मंत्री? ते म्हणले जी स्लाईड घेऊन गेलेला. म्हटलं are you crazy, काय खरं नाही आहे? ते नाही नाही सिनेमात होतं ना. म्हटलं तुला हे खरं वाटलं? ते म्हणले हो सिनेमात दाखवलंय की खरं आहे. म्हटलं जर पाठवायचं असतं तर मंत्री कशाला जाईल, पाठवेल ना, त्याला काय गरज आहे स्वतः जाऊन द्यायची विमा. जे मला आश्चर्य वाटलं की, आणि सर मला म्हणजे माझ्या शाळा आणि कॉलेजमधल्या जर मैत्रिणी ज्या उच्च शिक्षित आहेत, आज बँकांमध्ये मोठे नोकऱ्या करतायत, त्यांना हे लॉजिक जर पटत असेल तर प्रॉपगंडा काय करू शकतो हे मला म्हणजे मी बसून तिला एक्सप्लेन केलं. How is it? म्हणली अच्छा you think so. म्हटलं I think so, no I know so. आणि जर हे खरं असतं तर त्या मंत्र्याला फाशी नसती का दिली आतापर्यंत 11 वर्षात? तो गुन्हा आहे या देशामध्ये. Oh it's a propaganda film. I said yes it is. म्हणजे जरा बरं इंग्लिश आलं आणि काय शिक्षण आलं आणि काचेच्या ऑफिसमध्ये बसला म्हणून फार काय तुम्हाला कळलं आणि तुम्ही एका झाडाखाली शिकवत असला तर it is not just about knowledge, it's application of the knowledge. त्याला जास्त महत्व आहे की तुम्ही दिलेल्या शिक्षणाचा उपयोग ॲनालिटिकल माइंडनी जे करतात ते काम सावंत सर करतात, त्याच्यात म्हणून ते यशस्वी आहेत. त्यामुळे मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने आपण सगळ्यांनी दिवसभरात विचार कराल. मी थोडासा विषय सोडून बोलले कारण का मला खरंच काळजी वाटते, कारण का हा तंत्रज्ञानाचा जो मोठा म्हणजे टेक्नॉलॉजी बरोबर आपल्याला बदलावंच लागतं. मला स्वतःला टेक्नॉलॉजी फार आवडते, पण त्याच्यात होणारे शिक्षणातले, आरोग्यातले, सामाजिक, आर्थिक सगळेच बदल, क्रिप्टो करन्सी हा मोठा विषयच आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा एक गांभीर्याने विचार एक शिक्षक म्हणून एक ॲनालिटिकल ब्रेन आणि अनालिसिस करून ह्या सगळ्या चर्चेतून निघावा एवढीच याची अपेक्षा आहे. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या आपल्याला माझं कसं झालंय तुमच्यासारखं थोडंसं आहे, 40 मिनिटं झाल्याशिवाय बेल वाजत नाही आणि आम्हाला भाषणाची घंटी वाजल्याशिवाय आपलं भाषण संपवायचं हे कळतच नाही. मी दत्ताभाऊंना अनेक वेळा सांगितलं आता जरा आपण UN सारखं करूया, समोर घड्याळ ठेवा, त्याच्यात आता घड्याळाशी थोडं जमलंय आमचं म्हणा, पण <laughs> तर आता घड्याळ पुढे ठेवायला हरकत नाही. ती वेळेसाठी म्हणते फक्त, त्याचे काय चुकीचे अर्थ काढू नये. आणि मी हिंमत करून हा जोक केलाय कारण का एकच कॅमेरा आहे.
आजकाल ना जोक मारला तरी त्याचे दिवसभर काय अर्थ काढले जातील, त्यामुळे मन मोकळेपणे कुठे बोलता पण येत नाही. पण इथे घड्याळ ठेवायला काही हरकत नाही, इलेक्ट्रॉनिक पण हा, ओल्ड फॅशन नाही, म्हणजे वेळ तरी कळतो आणि आपल्यालाही कळतं आपल्याला किती वेळ भाषण करायचं. पण आज आपण सगळे आलात, आपलं मनापासून स्वागत करते आणि पुढच्या कार्यक्रमाला दत्ताभाऊंना विनंती करते. मी आहे बराच वेळ इथे, पण एक माझं इलेक्शन चाललेलं असल्यामुळे एक थोडासा साईडचं काम करून येते. जसे शिक्षक तुम्हाला जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षण सोडून जसं बाकीची पण कामं मधून अधून करायला देतात, तशी मला थोडंसं हे शिक्षणाचं सोडून थोडंसं राजकीय काम एक अर्धा तासच करायचंय. तर तसं जिल्हा परिषदच्या हेडक्वार्टरला गेल्यासारखं माझ्या पक्षाच्या हेडक्वार्टरला जाऊन मी अर्ध्या तासात परत येऊन माझं पुढचं भाषण करीन. पण सर, तुम्ही मला फक्त एक अर्धा तासाची परवानगी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.